सोलापूर लोकसभा निवडणुकीतील भाजपा आणि महायुतीच्या उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थी माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक दोन मध्ये होम टू होम प्रचार केला. घरोघरी जाऊन पत्रके वाटून भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना विजयी करण्याचे आवाहन माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी केले. याप्रसंगी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. बनशंकरी नगर, शिवसृष्टी नगर, महेश थोबडे नगर आदी भागात होम टू होम प्रचार करत महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना विजयी करण्याचे आवाहन नागरिकांना करण्यात आले.
भारतीय जनता पार्टी महायुतीचे लोकप्रिय उमेदवार माननीय आमदार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचाराच्या निमित्तानं शेळगी परिसरातील थोबडेनगर आणि बनशंकरी नगर या परिसरामध्ये आपल्या भागाचे शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख मालक, त्याचबरोबर भावी मोर्चाचे शहराध्यक्ष तथा लोकप्रिय नगरसेवक डॉक्टर किरणजी देशमुख मालक, त्याचबरोबर आमच्या आज महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ होम टू होम या ठिकाणी घर टू घरामध्ये जाऊन प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी सर्व सन्मान्य मान्यवरांच्या हस्ते मान्यवरांच्या हस्ते प्रचाराचे पॉम्पलेट देऊन त्या ठिकाणी आम्ही त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला आणि या ठिकाणी या भागातून निश्चित स्वरूपामध्ये महायुतीच्या उमेदवाराला म महाआघाडीनं महायुतीच्या उमेदवाराला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मतदान करून आमची सुज्ञ जनता त्या ठिकाणी आम्हाला मतदान देऊन आमच्या उमेदवाराला विजयी करेल हेच या ठिकाणी माफक अपेक्षा व्यक्त करतो.